सत्य सांगणाऱ्याचा आवाज मारला गेला, पण सत्य अजूनही जिवंत आहे. चार्ली क्रिक्स हा फक्त वक्ता नव्हता, तो तरुणांचा मार्गदर्शक होता. तो कॉलेजात जाऊन सांगायचा, देवाचं प्रेम खरं आहे, जीवन पवित्र आहे आणि पुरुष पुरुषच आहे, स्त्री स्त्रीच आहे. तो गर्भपाताविरुद्ध उभा राहिला, तो पापाविरुद्ध बोलला, तो सत्यासाठी लढला, झगडला. खूप तरुणांना त्याचा शब्द टोचायचा, कारण त्याच्या शब्दात त्यांना स्वतःचं पाप दिसायचं. म्हणून त्याचे शत्रू वाढले, धमक्या मिळाल्या आणि शेवटी त्याला गोळीबारात जीव गमवावा लागला. पण चार्ली नेहमी म्हणायचा, तुम्ही एकाला माराल पण हजार उभे राहतील. आज त्याचा खून झाला आहे, पण त्याची शिकवण, त्याचं सत्य, त्याचे धैर्य आता आपल्यात जगतंय. त्याने दाखवलेला देवाचा प्रकाश आपण पुढे नेऊ, कारण सत्याला कधीच मारता येत नाही. आज चार्ली क्रिक्स आपल्यामध्ये नाही, पण त्याचे धैर्य, त्याचं सत्य आणि त्याचं बळ अजूनही जिवंत आहे, कारण सत्य कधीही मरत नाही. God bless you.